रक्ताच्या नात्यापेक्षा मालमत्तेचाच वाढला भाव, संपतने मामे भाऊ राजूवर घातले कोयत्याचे घाव. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या सह्याद्री कट्ट्यावरती. आणि आजची घटना ही बघायची आपल्याला पुणे जिल्ह्यामधली. पुणे शहरामध्ये दिवसेंदिवस जमिनीचा भाव वाढत चाललेला आहे. येथे कामधंद्यासाठी, शिक्षणासाठी संपूर्ण देशामधून लोक येत असतात आणि शिक्षण पूर्ण झाल्यानंतर कामधंदा करू, नोकरी करू या हिशोबाने लोक तिथे स्थानिक होण्याचा एक जागा शोधत असतात, तिथे एक राहण्याची सोय ही लावत असतात. तर पुणे शहराजवळील असलेल्या बराचसा ग्रामीण भाग महापालिकेच्या आणि PMD वारच्या मध्ये समाविष्ट झाल्यामुळे येथील जमिनीला मात्र सोन्यापेक्षा जास्त भाव आला आहे. त्यामुळे मागील काही दिवसामध्ये रक्ताच्या नात्यामध्ये खून खराबा झाला आहे. एखादा सातबारा उतार्यावर जर मुली, बहिणी, आत्या यांची नावे जर आली तर त्यांची सातबारा उतार्यावरून नावे कमी करण्यासाठी, त्यांचे हक्क सोडपत्र घेण्यासाठी त्यांना मागील तितके पैसे द्यावे लागतात. नाही दिले तर तंटे सुरू होतात. गेल्या वर्षभरामध्ये जमिनीच्या हिश्श्यावरून पुणे शहरात आयुक्तालय, पिंपरी चिंचवड आयुक्तालय मात्र यांच्यामार्फत आपल्याला असं कळलं की जवळजवळ 40 ते 50 खुनासारख्या गंभीर घटना ह्या घडलेल्या आहे. अशा जमिनीच्या वाट्यावरून एका आतेभावाने मामेभावाचा निर्घृण खून केला. बघूया सविस्तर घटना काय घडली. दत्तात्रय पोकळे नावाचे गृहस्थ पुणे शहरामधील धायरी परिसरातील पद्मावती मंदिराच्या पाठीमागे बाजूस राहत होते. त्यांना 4 मुली आणि जनार्दन नावाचा एक मुलगा होता. पण सगळे दुर्दैवाने जनार्दन हे 15-16 वर्षापूर्वी मयत झाले होते. जनार्दन यांची पत्नी सुजाता पोकळे यांना 2 मुली होत्या. त्यांचा विवाह झाल्याने त्या मुलीही सासरी सुखाने समाधानाने नांदत होत्या. तर मुलगा राजू उर्फ आदित्य जनार्दन पोकळे हा आपली वडिलोपार्जित शेती बघत होता आणि खंडोबा माळ टेकडी रोड रायकळ मळा येथे म्हशीचा गोठा होता. तिथे तो दुग्ध व्यवसाय करायचा. त्यामधून बऱ्यापैकी पैसा पाणी मिळत होता. तो त्या पैशामधून आता जोडधंदा म्हणून त्याने गोठ्याजवळच मोकळ्या जागेत नव्याने पोल्ट्रीचे पत्र्याचे शेड काम सुरू केले होते. साधारण एक महिन्यापूर्वी काम सुरू केल्याने बऱ्यापैकी कामाचा उरक झाला होता आणि थोड्याफार प्रमाणामध्ये कामासाठी पैशाची चचपण सुरू होती. राजूचे आजोबा दत्तात्रय पोकळे हे साधारण 2024 साली अल्पशा आजाराने मयत झाले होते. ते काही दिवस राजूकडे राहायचे तर काही दिवस राजूच्या नांदोशी येथील आत्या उज्ज्वला राणाजी काळोखे यांच्याकडे राहायचे. राजूला एकूण 4 आत्या होत्या, पण त्यांच्या आजोबा दत्तात्रय पोकळे हे उज्ज्वलाकडे जास्त राहायचे. त्यामुळे उज्ज्वलाचा मुलगा संपत हा त्यांच्या जास्त सहवासात असायचा. दत्तात्रय पोकळे याची धायरी परिसरातील 4 एकर जमीन होती. ती जमीन दत्तात्रय पोकळे यांनी आपल्या 4 मुलींना दिली होती.
10-10 गुंठे प्रत्येकी दिली होती आणि त्यामुळे त्या कुटुंबामधील राजू व त्याचा मुलगा संपत याच्यामध्ये वाद होता. राजू हा संपतला म्हणत होता की शेतावरील सोसायटीचे कर्ज काढलेले 3 लाख रुपये, आजोबांनी दिलेले 7 लाख रुपये तू मला परत दे, कारण तुला 10 गुंठे जमीन आजोबांनी नावावर करून दिली आहे, तर मला आता पोल्ट्रीचे काम करायचे आहे, तर तू मला 10 लाख रुपये परत दे. परंतु संपत हा पैसे देण्यास तयार नव्हता. उलट संपत हा राजूशी वाद घालत होता. त्याचे दिवसेंदिवस या पैशावरून वादविवाद वाढत होते. हे बऱ्याचदा राजूचा जवळचा मित्र सहिल आणि तुपे याला माहीत होते, कारण सहिल हा राजूबरोबर सतत असायचा. सहिल पुणे महानगरपालिकेमध्ये पाणी पुरवठा विभागामध्ये कंत्राटी कामगार म्हणून काम करायचा. फावल्या वेळेमध्ये राजूच्या गोठ्यावर जायचा. राजू हा फोन करून दिनांक 19 फेब्रुवारीला म्हणाला की मला तेवढे 10 लाख परत दे, माझ्या पोल्ट्रीचे काम रखडलेले आहे. मात्र त्यावेळी त्याला आणि काही वेगळ्याच उत्तराने देत होता. त्याला संपत म्हणाला, कसले पैसे, माझ्याकडे पैसे काय मागू नकोस, असे बोलत राजूला शिवळा करून त्याने फोन कट केला. तो दिवस तसाच गेला. संपतने राजूचे बोलणे डोक्यात ठेवले. त्याने मनोमन ठरवले की राजूची कटकट कायमची संपून टाकू आणि संपतने त्याचा मित्र सागर रायकर याला बोलून दाखवले. ती रात्र मात्र गेली आणि दुसरा दिवस उजडला. नेहमीप्रमाणे 20 फेब्रुवारीला रोजी दिवसभर राजू हा गोठ्यावरच होता. पोल्ट्रीच्या शेडचे फॅब्रिकेशनचे काम करणारे श्याम सुभाष भागवत आणि मोहम्मद दिलशाह आलम हे जाळी लावण्याचे काम करत होते. त्यांना राजू हा मदत करत होता. म्हणून राजूने गायीसाठी चार कुट्टी आणण्यासाठी आपला मित्र सैल तुपे याला फोन केला. त्याला सांगितले की येताना चारा कुट्टी घेऊन ये, मी येथे फॅब्रिकेशनचे काम करणाऱ्या लोकांना मदत करतोय. सैल हा साधारणपणे 7 वाजण्याच्या दरम्यान चारा घेऊन आला. त्याने तो चारा बाजूच्या गोठ्यामधील गायींना टाकला. सैल पोल्ट्रीच्या पत्र्याच्या शेडचे काम चालू असलेल्या ठिकाणी गेला. तोपर्यंत रात्रीचे साधारणपणे 8:30 वाजले होते. या दरम्यान राजूचा आते भाऊ संपत काळुके हा त्याचा मित्र सागर रायकर याला घेऊन ते पोल्ट्रीच्या शेडचे काम असलेल्या ठिकाणी आले. तेव्हा राजू पोल्ट्रीच्या पत्र्याच्या शेडची जाळी पकडीने आवळत होता, तर कामगार श्याम भागवतने जाळीला ओढून धरले होते. दुसरा कामगार मोहम्मद दिलशाह हा त्याला मदत करत होता. यावेळी मात्र सहिल तुपे हा तिथेच बाजूला थांबला होता. या दरम्यान संपत काळोख्याचा मित्र सागर रायकर येथे येताच मोहम्मद दिलशाह यास, काय रे, मी दिलेल्या पाईपचे वेल्डिंगचे काम झाले का, असे विचारले. काही समजवण्याच्या आतच सागर रायकरने त्याच्या हातामधील धारदार हत्याराने राजूच्या पाठीमागून सपासप वार केले. तो वार राजूच्या डोक्यावर, मानेवर झाल्याने तो जखमी होऊन जमिनीवर कोसळला. त्यावेळी श्याम भागवत व मोहम्मद दिलशाह यांनी मोठमोठ्याने आरडाओरड करण्यास सुरुवात केली. सागर रायकर हा त्याच्या हातातील कोयत्यासारखे हत्यार घेऊन त्या दोघांना मागे सरकू लागला.
पण मात्र ते दोघे घाबरून पळाले. सैल तुपे हा खाली पडलेल्या राजूला उचलत असतानाच राजूचा आतेभाऊ संपत काळोखे हा तेथे आला. त्याने सैलला हाताने बाजूला ढकलून दिले. त्याने हातामधील धारदार कोयत्याने खाली पडलेल्या राजूच्या डोक्यावर, मानेवर व डाव्या खांद्यावर वार केले. सैल हा त्यास अडवण्याचा प्रयत्न करू लागला असता संपत काळोखे हा सैलच्या अंगावर कोयता घेऊन धावला. मग सैल शेडच्या बाहेर आला. त्याने बाहेर येऊन राजूच्या नातेवाईकांना फोन करून कळवले. मग राजूच्या नातेवाईकांनी सिंहगड रोड पोलीस स्टेशन मार्शल व सिंहगड रोड पोलिसांना कळवले. माहिती मिळताच सिंहगड पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक आणि यांची सर्व टीम तिथे हजर झाली आणि याच परिसरातील तिथे काही सहकारी हे त्यांची पेट्रोलिंग करत होते. तोपर्यंत रुग्णवाहिकेलाही पाचारण करण्यात आले होते आणि या ठिकाणी I mobile आणि डॉग स्क्वॉडसही पाचारण करण्यात आले होते. गंभीर जखमी असलेल्या राजू पोकळे याला तात्काळ रुग्णवाहिकेतून औषधोपचारादरम्यान ससून रुग्णालय येथे पाठवण्यात आले. परंतु तेथील वैद्यकीय अधिकाऱ्यांनी तपासले आणि तपासण्यापूर्वीच मयत घोषित करून टाकले. अंगातून मोठ्या प्रमाणात रक्तस्राव झाला होता, त्यामुळे राजूला मयत घोषित करण्यात आले. तोपर्यंत प्रत्यक्ष साक्षीदार असलेल्या सैल तुपे याची रितसर फिर्याद नोंदवली. सिंहगड रोड पोलीस स्टेशनचे सैल तुपे याच्या फिर्यादीवरून संपत काळुखे व सागर रायकर विरुद्ध सिंहगड रोड पोलीस स्टेशनला गुन्हा नोंद केला आणि प्रत्यक्षदर्शी साक्षीदाराने पाहिलेल्या व फिर्यादीने त्या दोघांचा उल्लेख असल्याने लागलीच वरिष्ठ पोलीस निरीक्षक विजयराव कुंभार यांनी यांची सर्व टीम घेऊन पथकाला सूचना दिल्या आणि 48 तासाच्या आत सिंहगड रोड पोलीस स्टेशनच्या अधिकाऱ्यांनी व कर्मचाऱ्यांनी सापळा लावून नांदोशी, तालुका हवेली, जिल्हा या ठिकाणी डोंगरामध्ये संपत काळोखे व सागर रायकर याला जेरबंद केले. बघा, 48 तासामध्येच मात्र यांचा सगळ्यांचा कायमचा पत्ता चोर करून यांना गजाआड केले होते. अंगावरील कपडे जप्त करण्यात आले. त्यांच्याकडे गुन्ह्याबाबत चौकशी केली असता थोडे आढेवेढे घेतले, मात्र पोलिसांनी खाक्या दाखवताच त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली. या गुन्ह्याचा तपास पुणे शहर आणि यांची सर्व टीम ही करत आहेत. बघा मित्रांनो, थोड्याशा पैशाच्या लालचीपोटी, जमिनी लालचीपोटी खेड्यापाड्यामध्ये, शहराच्या ठिकाणी या खुनाचे प्रकरण जास्त वाढत चाललेले आहे. नातं गोतं, जवळचे लांबचे हे मात्र आता कोणी काही समजत नाही आहे. थोडंसं काही वाद झाला की त्याच्यामधनं खून करायचा हे मात्र आता सर्रासपणे चालू आहे. आता थोड्याशा 10-10 गुंठ्या जमिनीवरनं आणि त्या 3-4 लाखावरनंच आता खुनापर्यंत ही गोष्ट गेली. आणि असंच आपल्या आजूबाजूला, आपल्या परिसरात असे सनकी लोक काही राहत असतात. आपण त्यांच्यापासून सावधपणे राहायचं आहे. या अशा गोष्टीमधून आपल्यासोबत घडत असतील, आपल्या घरी घडत असतील तर याच्यामध्ये योग्य प्रकारे विचार करून पक्का तो निर्णय घ्यायला पाहिजे. आणि अशा काही गोष्टी जरा जास्त क्रूरपणे कोणी वागत असेल तर लगेच तात्काळ पोलीस स्टेशनला जाऊन कंप्लेंट करून त्याच्यावरती गुन्हा दाखल करून त्याला योग्य प्रकारे मार्गदर्शन केलं पाहिजे, सांगितलं पाहिजे आणि अशा गुन्ह्यापासून आपण थांबलो पाहिजे. ह्या गुन्ह्यापर्यंत ही केस गेली नाही पाहिजे अशा खुनापर्यंत, याची आपण सर्वांनी काळजी घ्यायची आहे.
आपण थांबूया इथेच आणि अशाच वेगवेगळ्या स्टोऱ्या आपण आपल्या या Sahyadri kattaवरती आणत असतो, जेणेकरून आपले महाराष्ट्रामधील लोक सगळे सावध होतील आणि गुन्ह्याचं प्रमाण हे कमी होतील. दिवसेंदिवस चाललेले हे खून प्रकरणं कुठेतरी याला बांधा यावा, हा कुठेतरी थांबावे, यासाठी आपला हा एक छोटासा प्रयत्न आहे. आणि आपण या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला पुढील व्हिडिओ येत राहतील. आणि तुम्हाला काय वाटतं नक्कीच याच्याबद्दल कमेंट बॉक्समध्ये कळवा. आपण भेटूया पुढच्या स्टोरीमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या आपली व आपल्या कुटुंबाची. धन्यवाद.